दादांनी आम्हाला सांगितलं. इकडे सांडगे नावाचे बरेचसे माणसं घर राहतात, इथे गावातली माणसं राहतात ज्यांचं आडनाव आहे आणि त्याने मी लक्षात ठेवले की आज मी कुठे चालले तर सांडगेवाडीला चालले. मला खूप छान वाटतंय. तुमच्या गावाने इतकं छान आमचं स्वागत केलं, आमचा सन्मान दिला आम्हाला आणि खूप मजा आली आहे तुम्हाला सगळ्यांना भेटून. मी बरेच गावं फिरते, मी आणि दादा, संदीप दादा, या अभियानाच्या निमित्ताने. आणि एवढी गर्दी मी आजपर्यंत कुठल्या गावामध्ये आत्तापर्यंत पाहिली नाही. तर धन्यवाद, तुमचे आभार की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या अभियानासाठी काम करताय. आणि आमची निवड ऑफकोर्स मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान या अभियानासाठी ॲज अ ब्रँड अँबॅसिडर झाली आहे. आणि हे निवडण्याचं कामही त्यांनी आमच्याकडे दिलं आहे किंवा गाव फिरण्याचं कामसुद्धा त्यांनी आमच्याकडे दिलं आहे. जाऊन बघायला सांगितलं आहे काय काय योजना आहेत गावामध्ये राबवल्या जात आहेत. आणि इथे आल्यानंतर आम्ही शोष खड्डा आहे त्याचं उद्घाटन केलं. बऱ्याचशा गोष्टी आहेत तुम्ही गावासाठी ॲज अ डेव्हलपमेंट म्हणून करताय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे, हे अभियान राबवण्यामागचं कारण आहे फक्त आणि फक्त आपली डेव्हलपमेंट. आणि ह्याच्यावर प्रकाश पाडण्यासाठी आम्हाला दोघांना इथे पाठवलं आहे. शासनातर्फे आम्ही आलेलो आहोत आणि या अभियानाला फॉलो करताय, त्याच्यात तुम्ही काम करताय. तर हे अभियान जे आहे ते 100 गुणांचं आहे. मी प्रत्येक गावात जाऊन हेच सांगते की हे अभियान 100 गुणांचं आहे. 80 मार्क जरी ग्रामपंचायतीकडे त्यांच्या कामाकडे असतील तरी त्यातले 20 मार्क जे आहेत ते इकडच्या लोकांकडे आहेत. या ग्रामपंचायत मध्ये, या गावामध्ये जी राहणारी लोकं आहेत त्यांच्याकडे आहेत. आणि या अभियानामार्फत ज्या काही योजना राबवल्या गेल्या आहेत त्याचा पुरेपूर वापर गावातल्या लोकांनी घ्यावा, करून घ्यावा आणि या योजना आपल्या गावात राबवाव्यात. आता आम्ही एका ठिकाणी गेलो जिथे आयुष्यमान कार्ड देत होते. सो ते अजूनही माझ्याकडे नाही आहे, पण गावातल्या बऱ्याचशा, म्हणजे आपण म्हणूया 100% 98% लोकांकडे आहे आणि त्याचा फायदा करून घ्या. इथे उपस्थित लोकांमध्ये बायका खूप जास्त प्रमाणात दिसत आहेत आज मला, आणि तुम्ही इतक्या मनापासून उपस्थिती दाखवली त्याच्यासाठी तुमच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे.
पुरुष मंडळी भाग घेतातच अशा कार्यक्रमात, पण जिथे बाई सक्रिय असते ते गाव नेहमी पुढेच जातं, असा माझा विचार आहे. आणि इथे बायकांचं प्रमाण जास्त आहे. इथे गावात आल्यानंतर मला अजिबात कचरा दिसला नाही. गावात आल्यानंतर अजिबात कुठेच घाण दिसली नाही. इतकं स्वच्छ तुमचं गाव आहे. आणि मी मनापासून अपेक्षा करते की ह्या गावाने जिंकावं आणि 5 कोटी ही बक्षिसाची रक्कम आहे, जी तुम्ही 1000% 100% दिल्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीकडे येणार आहे. आणि या अमाऊंटमधून जे यंगस्टर आहेत, तुमची मुलं आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही याच्यापेक्षा बेटर गाव तुम्ही तयार करू शकता, याच्यापेक्षा बेटर फॅसिलिटीज तुम्ही गावामध्ये आणू शकता या अमाऊंटमधून. तर माझी इच्छा आहे की तुम्ही जेवढ्या ताकदीने भाग घेताय त्याच्यापेक्षा जास्त मेहनत करा. 3 महिने शासनाकडून वाढीव टाईम मिळालेला आहे प्रत्येकाला, या 3 महिन्यांचा पुरेपूर वापर करा. आणि हे माझं काम आहे प्रत्येक गावात जाऊन त्यांना सांगणं की या योजनेअंतर्गत काय होतं, तर महिला सक्षमीकरण होतं, म्हणजेच काय, तर महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून दिले जातात. तर तुमचं काम काय आहे, ग्रामसभेकडे यायचं, ग्रामपंचायतीत यायचं, त्यांना सांगायचं ही योजना आहे, या योजनेअंतर्गत आम्हाला या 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 फॅसिलिटीज मिळणार आहे, तर त्याच्याबद्दल आम्हाला सांगा आणि त्या संपूर्ण फॅसिलिटीजचा वापर आपण करून घ्यायचा आहे, हे तुमचं काम आहे. तर ते नक्की पार पाडा. आणि माझ्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आहेत तुम्हा सगळ्यांना की ही 5 कोटीची अमाऊंट आहे ही आपल्या गावात यावी आणि असंच तुमचं सुंदर स्वच्छ गाव नेहमी बहरत राहावं. धन्यवाद.